Audio Jungle.
जागतिक बेघर दिन विविध उपक्रमाने साजरा. सांगली प्रतिनिधी. राज्यस्तरीय निवारा संनियंत्रण समितीच्या निर्देशानुसार 10 ऑक्टोबर हा दिवस जागतिक बेघर दिन म्हणून विविध उपक्रमाने साजरा करण्यात आला. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका दीनदयाळ जन आजीविका योजना अंतर्गत आस्था बेघर महिला निवारा केंद्राच्या वतीने 1 ते 10 ऑक्टोबरपर्यंत रेल्वे स्टेशन, ST stand, उद्याने, पूल, प्रार्थनास्थळी व सार्वजनिक ठिकाणी बेघर शोध मोहीम व बेघर केंद्राची माहिती असणारे फलक लावण्यात आले. तसेच आरोग्य शिबिर, स्वच्छता मोहीम, बेघर केंद्राशी निगडीत जाणीव जागृती उपक्रम राबवण्यात आले. सदर उपक्रमामध्ये विविध सामाजिक संस्था, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. महानगरपालिकेचे आयुक्त सत्यम गांधी, उपायुक्त अश्विनी पाटील, स्मृती पाटील, प्रकल्प व्यवस्थापक ज्योती सरवदे, केंद्र संचालिका सुरेखा शेख मार्गदर्शन व सहकार्य लाभले.
जागतिक बेघर दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी राष्ट्रसेवा दल व अपना NGO का नाम जो है?
Uttara Devi charitable trust.
Uttara Devi charitable trust यांच्या वतीने आज जागतिक बेघर महिला दिनाच्या निमित्तानं बेघर महिलांना शुभेच्छा देण्यासाठी आले आहेत. खरं म्हणजे बेघर नसून आस्था बेघर सन्मानाचं घर असं म्हटलं जातं. त्यांचं हे सन्मानाच्या घरी आज सगळेजण आलेले आहेत. विविध सेवाभावी संस्था, संघटना या ठिकाणी उपस्थित आहेत. तर उत्तरादेवीचे पदाधिकारी शुभेच्छा देतील.
क्या ते?
जागतिक महिला दिन पे उनको शुभेच्छा देनी चाहिए.
अच्छा, सबके लिए महिला दिन के लिए शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
आज आपल्या देशात जागतिक महिला दिनानिमित्त मिरज येथे बेघर निवास केंद्रामध्ये शुभेच्छा देण्यासाठी आम्ही राष्ट्र सेवा दलातर्फे व उत्तरादेवी चॅरिटेबल ट्रस्टतर्फे उपस्थित राहिलेलो आहे.